नमस्कार मित्रांनो, आज आपण नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधील चालू घडामोडी पाहणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबर, भालाफेकपटू नीरज चोप्रा यांची नवीन प्रशिक्षक म्हणून जॉन झेलेन्झी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जॉन झेलेन्झी त्यांना वर्ष एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार या तीन वेळेस ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक प्राप्त झाले आहे. वर्ष एकोणीसशे शहाण्णवला जर्मनीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर भाला फेकून वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर केला होता. नंबर, सर्वोच्च न्यायालयाने न्या यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय न्यायवृंदात न्याय अभय ओक यांची नवीन न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. न्याय संजीव खन्ना. संजीव खन्ना हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. त्यांना अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. जानेवारी एकोणीसशे पन्नासला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाची बासष्ट वर्षापर्यंत पदावर राहू शकतो. घटनेच्या कलम एकशे चौतीस ते कलम एकशे सत्तेचाळीस सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहेत. तीन नंबर, महाराष्ट्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून आसाम येथे नेलेल्या यमुना नावाच्या वाघिणीला सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पात ठेवण्यात आले आहे. ताडोबा अंधारी प्रक व्याघ्र हा व्याघ्र प्रकल्प, या व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली. अखिल भार भारतीय पोलीस ॲथलेटिक्स क्लस्टर चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंचवीस नवी दिल्ली या ठिकाणी संपन्न झाले आहे. ही स्पर्धा दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर पार पडली. पोलीस ॲथलेटिक्स क्लस्टर चॅम्पियन स्पर्धेची त्र्याहत्तरवी आवृत्ती होती. नंबर, महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन भारतातील बिहार राज्यातील राजगीर या ठिकाणी करण्यात आले होते. आशियाई हॉकी चॅम्पियनशिप या स्पर्धेचे ही आठवी आवृत्ती होती. भारत फायनलमध्ये चीनला हरवून विजेतेपद पटकावले. भारताने आत्तापर्यंत एकूण तीन वेळेस ही स्पर्धा जिंकली आहे. सदुसष्टव्या ग्रॅमी पुरस्कारासाठी रिक्की केज आणि अनुष्का शंकर या संगीतकारांना नामांकित करण्यात आले आहे. ग्रॅमी पुरस्कार हा पुरस्कार अमेरिकेतील National Academy of Recording Arts and सायन्सतर्फे देण्यात येतो. ग्रॅमी पुरस्कार संगीत क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरीसाठी देण्यात येतो. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी झाली आहे. पहिला ग्रॅमी पुरस्कार चार मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी देण्यात आला. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना प्रदान करण्यात आला. दादासाहेब फाळके पुरस्कार सत्तरवा राष्ट्रीय फिल्म पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी करण्यात आली. पहिला पुरस्कार एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देविका राणी यांना देण्यात आला. जमनालाल बजाज पुरस्कार दोन हजार चोवीस. एक गिरिजानंदन, झारखंड. डॉक्टर तुलसी मुंडा, ओडिशा. तीन रश्मी भारती, उत्तराखंड. चार रेव्हरेंड एरिक क्युमेदिसा, काँगो यांना प्रदान करण्यात आला. जमना बजाज पुरस्कार. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून झाली. या पुरस्काराचे हे शेहेचाळीसवे वर्ष होते. नऊ. रक्षा अंतरिक्ष एजन्सीद्वारा पहिला अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले. पंचावन्न आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन गोवा या राज्यात करण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव दोन हजार चोवीसची theme Young Film Makers, the future is now. सर्वोत्कृष्ट चित्रपट टॉक्झिक, लिथुनिया. पदार्पणातील भारतीय चित्रपट घरत गणपती, नवज्योत बांदिवडेकर. सर्वोत्तम दिग्दर्शक बोदान मुरिसानू, रोमानिया. सर्वोत्कृष्ट अभिनेता क्लेमेंट फाओआऊ, फ्रान्स. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री वेस्ता माटुलिएटे आणि इवा रुपेइकाइट, लिथुनिया. जीवनगौरव पुरस्कार फिलिप नॉरिस, ऑस्ट्रेलिया. सर्वोत्कृष्ट वेब सिरीज लंपक लंपन. अकरा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अंतिम सामन्यातील महिला टेनिस संघ ची विजेती कोको गॉफ ठरली आहे. महिला टेनिस संघ डब्ल्यू टी ए महिला टेनिस संघाची स्थापना जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाली. डब्ल्यू टी एचा अंतिम सामना सौदी अरेबियाची राजधानी रियाद या ठिकाणी झाला. कोको गॉफ हिने फायनलमध्ये झेंग किनवेन हिला हरवून विजेतेपद पटकावले. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे एफ I H अध्यक्ष म्हणून मोहम्मद तय्यब इकराम यांची निवड करण्यात आली. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ एफ I H या महासंघाची स्थापना सात जानेवारी एकोणीसशे चोवीसला झाली. याचे मुख्यालय लिसाने, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. ह्या ह्या नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी होत्या. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.